रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री दत्त जयंतीच्या निमित्ताने आजपासून आपण श्री श्री गुरुदत्तांची जयंती आहे, उद्या जयंती आहे आणि आजपासून आपण ही मालिका चालू करतो आहोत, श्री गुरुदेव दत्त जयंती उत्सव मालिका. आणि या उत्सव मालिकेमध्ये चिंतन करत असताना आपण श्री दत्त महाराजांचं चिंतन करूयात. आपल्याला माहिती आहे, मागल्या वर्षी पण आपण चिंतन केलं होतं, नमन माझे गुरुराया हे मालिकेचं नाव देऊन आपण सात दिवस चिंतन केलं होतं. यावर्षी सुद्धा दत्त जयंतीच्या निमित्तानं आपल्याला चिंतन करायचं आहे. आता किती भाग करायचे ते आपण नंतर ठरवू. <laughs> तसं भगवान दत्तगुरूच्या जयंतीचा हा पर्वकाळ, उद्याला जयंती आहे आणि त्यानिमित्ताने आज थोडंसं प्रास्ताविक म्हणा, थोडंसं दत्त संप्रदाय आणि इतर संप्रदाय याची एक सांगड कशी आहे, किंवा वारकरी संप्रदाय आणि दत्तगुरूंचा हा दत्तगुरू आणि वारकरी संप्रदाय याची सांगड कशी आहे याचा थोडक्यात आपण विचार करूयात. खरं पाहता नुसतं वारकरी संप्रदाय आणि श्री दत्तगुरू एवढाच विचार करून चालणार नाही. दत्तगुरू हे दैवत असं आहे महाराज की जे अनेक संप्रदायामध्ये ज्यांना स्थान आहे. नाथ संप्रदायामध्ये दत्तगुरूला विशेष स्थान आहे, शाक्त संप्रदायामध्ये सुद्धा दत्तगुरूंना विशेष स्थान आहे, शैव संप्रदायामध्ये सुद्धा दत्तगुरूंना विशेष स्थान आहे. आणि आपल्याला माहिती असेल, चक्रधर स्वामींचा जो महानुभाव संप्रदाय आहे त्यात सुद्धा दत्तगुरूंना विशेष अर्थानं त्या ठिकाणी त्यांची उपासना केल्या जाते. तेव्हा असे सर्व समावेशक असलेले दत्तगुरू, तेव्हा या दत्तगुरूंचा महिमा काही औरच आहे महाराज, नाही का? अनेक देवांचा आपण विचार करतो, अनेक देवदेवतांचा विचार करतो, परंतु गुरु म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं ते मात्र भगवान दत्तात्रय, नाही का? हा, कृष्ण म्हणजे जगद्गुरु असेल, नाही असं नाही. विष्णूंचे अनेक रूप आहे, पण भगवान दत्तात्रयांना मात्र त्या ठिकाणी गुरु म्हणून संबोधल्या गेलं. आपले तुकोबाराय सुद्धा दत्तगुरूंचं चरित्र, दत्तगुरूंचं गुणगौरव करताना त्या ठिकाणी म्हणतात, गुरुराया माझं तुम्हाला नमन आहे, नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया महाराजा दत्तात्रया, महाराजा दत्तात्रया, तुझी अवधूत मूर्ती. नमन माझे गुरुराया महाराजा दत्तात्रया, तूची अवधूत मूर्ती, माझ्या जीवाची विश्रांती. मी का सांगतोय, भगवान दत्तांकडे, भगवान दत्तात्रयांकडे गुरु म्हणून पाहिलं गेलं. नाथ महाराज सुद्धा म्हणतात ना हो, दत्त माझा गुरु, दत्त माझा तारू, दत्त माझा गुरु, दत्त माझा तारू. आ मजशी आधारू दत्तराज, मजशी आधारू दत्तराज, मजशी आधारू दत्तराज, मजशी आधारू दत्तराज, दत्त माझा गुरु, दत्त माझा तारू. मग भगवान दत्तात्रय हे आपले गुरु आहे, म्हणून आपण म्हणताना नेहमी म्हणतो ना, श्री गुरुदेव दत्त. भगवान दत्तात्रय देवही आहे, भगवान दत्तात्रय गुरुही आहेत. आणि अनेक संप्रदायाशी त्यांचा आलेला संबंध जेव्हा आपण बघतो महाराज, तेव्हा आपल्या लक्षात येईल. वैष्णव संप्रदायामध्ये तर दत्तगुरूंचा जवळचा संबंध आहेच आहे. शैव संप्रदायामध्ये सुद्धा दत्तगुरूंचा संबंध आहे. नवनाथामध्ये जर आपण बघितलं तर नवनाथ हे भगवान शैव संप्रदायातले आहेत का? हे बघा, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. आदिनाथ कोण? भगवान आदिनारायण, आदिनाथ विष्णू आहेत, शिव आहेत. पण नवनाथाचे फोटो तुम्ही बघा, नवनाथाचे फोटो बघा, नवनाथ कथासार पण ऐकलं असेल. नवनाथांच्या मागे दत्तात्रयांची मूर्ती असते. म्हणजे नाथ संप्रदाय हा योग संप्रदाय आहे महाराज. तांत्रिक मांत्रिक नाथ हे सर्व दत्तगुरूंना मानतात. म्हणून नाथ संप्रदायाने दत्तगुरूंचा जवळचा संबंध. महानुभाव संप्रदायामध्ये चक्रधर स्वामींनी दत्तगुरूंना आपलं उपास्य दैवत मानल्याचं आपल्या लक्षात येतं. आणि वैष्णवांमध्ये आपल्याला माहिती आहे वारकरी संप्रदाय. या वारकरी संप्रदायाचा विचार केला तर नाथ संप्रदाय, चैतन्य संप्रदाय, आनंद संप्रदाय असे आपले संप्रदाय आपल्याला माहिती आहे.
ज्या वारकरी संप्रदायाचा पाया माऊली ज्ञानोबाराय आहे, नाही का? माऊली माऊली हे आपले पाया आहेत ना हो. ज्ञानदेवे रचिला पाया, ज्ञानदेवे रचिला पाया, आणि शेवटी तुका झाला से कळस. म्हणजे जे पाया आहेत माऊली ज्ञानोबाराय, त्यांनी सुद्धा ते सुद्धा नाथ संप्रदायातले आहेत की नाही विचार करून बघा ना. आता तुम्ही अभंग सांगितला, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष ओढला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेव सार चोजविले. अर्थात मच्छिंद्राने गोरक्षाला बोध केला, गोरक्षाने निवृत्ती केला केला आणि निवृत्तीदादांनी तो ज्ञानदेवांना दिला आणि ज्ञानदेव महाराजांनी ज्ञानेश्वर माऊलींनी तुम्हा मला, आपण सर्व माऊलींचे भक्त आहोत, म्हणजे नाथ संप्रदायाकडून आलेली ही विद्या बोध आहे की नाही? आणि मग मच्छिंद्राला बोध कोणी केला? आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा. असा आहे महाराज, गिरनार पर्वतावर मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथांना दत्तगुरूंनी दीक्षा दिली, त्यांना उपदेश केल्याचं आपल्या आपल्याला बरेच ठिकाणी असे प्रमाण मिळतात नाही का? मग असे माऊली ज्ञानोबाराय दत्तगुरूंच्या संप्रदायातून नाथ संप्रदायातून आले आणि कृष्ण भक्तीकडे निघाले आहे ना. ज्ञानदेवा सार चोजविले, निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवाला ते सार दिलं. नंतर माऊली ज्ञानोबारायांनी ते प्रगट गुह्य बोले विश्वब्रह्मजी केले वगैरे आहे. आणि त्यानंतर आपल्याला माहिती आहे माऊली ज्ञानोबारायांनी कृष्ण भक्ती आणि विठ्ठल भक्तीवरती त्या ठिकाणी आपला आपल्याला सर्वांना त्यांना लावलं. पण मूळ मात्र दत्तगुरूंना माऊली ज्ञानोबाराय सुद्धा त्यांचं वर्णन करतात. माऊली मला माऊलींचं दत्तगुरूंच्या बाबतीतलं जास्त अभंग आहेत किंवा नाही मला माहिती नाही, परंतु एक प्रसिद्ध असलेला अभंग आपल्या सर्वांना माहिती आहे, तो म्हणजे पहिला मेरूच्या शिखरी एक योगी निराकारी, मुद्रा लावूनी खेचरी, प्राणायामी बैसला, तिने सांडिली माया, ते गेली कंथा काय, मन गेले विलया ब्रह्मानंदा माझारी, मन गेले विलया ब्रह्मानंदा माझारी. असा माऊली ज्ञानोबारायांचा अभंग आहे. या अभंगाच्या शेवटी ज्ञानोबाराय असं म्हणतात, ज्ञान गोदावरीच्या तीरी स्नान केले पांचाळेश्वरी, ज्ञानदेवाच्या अंतरी दत्तात्रय योगिया, ज्ञानदेवाच्या अंतरी दत्तात्रय योगिया. मी का सांगतोय, नाथ संप्रदायामधून आलेले माऊली ज्ञानोबाराय जे वारकरी संप्रदायाचे पाया आहेत ते माऊली ज्ञानोबाराय म्हणतात ज्ञानदेवाच्या अंतरी दत्तात्रय योगिया. योगी असलेले, योगीराज असलेले दत्तात्रय महाराज माऊली ज्ञानोबाराय म्हणतात माझ्या अंतरामध्ये आहे. ज्ञानदेवाचे अंतरी दत्तात्रय योगिया, ज्ञानदेवाचे अंतरी दत्तात्रय योगिया. असे दत्तगुरु, अशा दत्तगुरूंचं या जयंतीनिमित्तानं आपण चिंतन करणार आहोत. हा झाला एक नाथ संप्रदायाचा विचार. आणि मग आणखी दुसरा विचार करायचा झाला तर तुकोबारायांची गुरु परंपरा आपल्याला माहिती आहे. राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितली खुन माळिकेची, बाबाजी आपुले सांगितले नाम मंत्र दिला राम कृष्ण हरी. राघव चैतन्य केशव चैतन्य ही परंपरा, यातले चैतन्य जे आहेत राघव चैतन्य हे सुद्धा दत्त उपासक असल्याचे पुरावे मिळतात. म्हणजे तुकोबाराय सुद्धा दत्त कृपांकित असल्याचं आपल्याला दिसतं. मी का सांगतो आहे, असं नसतं तर तुकोबारायांनी अभंग का लिहिले असते दत्तगुरूंवरती? लिहिलेत ना, तुम्हाला मला माहिती आहे की नाही? आता मी अगोदरच अभंग सांगितलं ना तुम्हाला, नमन माझे गुरुराय, किंवा आणखी तुकोबारायांचा अभंग आहे, छान अभंग आहे. तुकोबारायांनी दत्तगुरूच्या सगुण साकार रूपाचं वर्णन एवढं गोड केलं महाराज. तीन शिरे सहा हात, तीन शिरे सहा हात, त्या माझे दंडवत, त्या माझे दंडवत, काखे झोळी पुढे श्वान, काखे झोळी पुढे श्वान. तुकोबारायांनी हुबेहूब भगवान दत्तात्रयाचं वर्णन केलं. तीन शिरे सहा हात, त्या माझे दंडवत, काखे झोळी पुढे श्वान, नित्य जान्हवीचे स्नान. नाही का, काखे झोळी आहे, सोबत श्वान आहेत. अशा प्रकारचा संबंध त्या अभंगामध्ये दत्तगुरूचं वर्णन केलं आहे, गोड वर्णन केलं आहे महाराज. मग तुकोबाराय ही दत्तगुरूचं वर्णन करतात, माऊली ज्ञानोबाराय सुद्धा ज्ञानदेवाच्या अंतरी दत्तात्रय योगी असं म्हणतात. मग जे त्या ठिकाणी पाया आहेत तेही दत्तात्रयांचं वर्णन करतात आणि जे तुकोबाराय कळस आहे तेही दत्तात्रयाचं वर्णन करतात. अहो आणखी सांगू का, खांब दिला भागवत, जे शांती ब्रह्म श्री एकनाथ महाराज यांच्या बाबतीत बोलताना आपण म्हणतो ना, खांब दिला भागवत, असे खांब असलेले एकनाथ महाराज सुद्धा त्या ठिकाणी भगवान दत्तात्रयाचं अनेक अभंगातून त्या ठिकाणी वर्णन करताना आपल्याला माहिती आहे. नाथ महाराजांनी तर एकनाथ महाराजांवरती अनेक अभंग लिहिलीत.
माझी माझी दत्त जिती माऊली प्रेम पाना पानावली कुरवाळून लाविस्तनी, आ कुरवाळून लाविस्तनी. दत्त माझी माय, दत्त माझी माय आम्हा सुखावणे काय. हे नाथ महाराजांचे अभंग आहे. शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराज दत्तगुरूंचं अनेक ठिकाणी स्तवन करतात. आपल्याला माहिती आहे जनार्दन स्वामी हे श्री संत एकनाथ महाराजांचे गुरु आहे आणि जनार्दन स्वामी हे दत्त उपासक आहे. नाथ महाराजांना दत्तात्रय भगवंताची भेट सुद्धा जनार्दन स्वामींनी करून दिल्याचं आपल्याकडे अनेक प्रमाण आहेत, आपल्याला ते माहिती आहे. मुळात जसं मी नाथ परंपरा सांगितली माऊली ज्ञानोबारायांची, तुकोबारायांची परंपरा सुद्धा मी सांगून गेलो, तसं शांती ब्रह्म एकनाथ महाराजांची परंपरा तर दत्त परंपराच आहे ना, नाही का? आनंद परंपरा दत्त परंपरा आहे. एक अभंग सांगतो म्हणजे आपल्या लक्षात येईल. आदि नारायण साराचे सार, आदि नारायण साराचे सार, केला उपकार ब्रह्मदेवे ब्रह्मदेवी. ब्रह्मियाने बोध अत्रिशी पै केला, तो शेषलाधला दत्तात्रया दत्तात्रया. दत्तात्रय कृपा केली जनार्दनी, एका जनार्दनी परिपूर्ण परिपूर्ण. संबंध अभंगातून आपल्या लक्षात येईल. आदिनारायण साराचे हे सार, केला उपकार ब्रह्मदेवा. ब्रह्मदेवाला त्या ठिकाणी उपदेश केला कोणी? आदिनारायणाने. आणि त्यानंतर ब्रह्म्याने बोध अत्रिशी पै केला, ब्रह्मदेवाने अत्रीला उपदेश केला. आणि अत्रीनी दत्तात्रय तो शेषला धला दत्तात्रय, आणि दत्तात्रयांनी दत्तात्रय कृपा केली जनार्दनी, जनार्दन स्वामींना कृपा केली. आणि नंतर दत्तात्रय कृपा केली जनार्दनी, एका जनार्दनी परिपूर्ण. म्हणजे सबंध दत्त परंपरा दत्त कृपांकित असलेले नाथ महाराज. आणि मग आता मी तुम्हाला माऊली ज्ञानोबाराय सांगितले, तुकोबाराय सांगितले आणि नाथराय सांगितले. हे तीनही महत्वाचे वारकरी संप्रदायातले संत दत्तगुरूचं वर्णन करतात महाराज. आपल्याला माहिती आहे. हे बघा, एक सांगतो तुम्हाला मी प्रांजळपणे सांगतो, माझ्या मनातलं आहे ते बोलतो. हे बघा, वारकरी संप्रदाय सर्वांनाच मानतो. भगवान शिवाचं वर्णन करतो, दत्ताचं वर्णन करतो, देवीचं वर्णन करतो, खंडोबाचं वर्णन करतो, सर्वांचं वर्णन करतो. हा होऊ शकतात दत्त उपासक वारकरी संप्रदायाला मानत नसतील, शिव उपासक दत्त वारकरी संप्रदायाला मानत नसतील, देवी भक्त वारकरी संप्रदायाला मानत नसतील, पण वारकरी संप्रदाय सर्वांचं गुणगान करतो महाराज. पण एक सांगू का, तरीही कोणत्याही कार्यक्रमात कीर्तन मात्र वारकरी संप्रदायातच होत नाही. अभंग वारकरी संप्रदायाचेच म्हणावे लागतात.
देवीचं नवरात्र सुद्धा कीर्तन कोण करतो? तुकोबारायांच्या अभंगावरच होतो, नाथरायांच्या अभंगावरच होतो, वारकरी संप्रदायाचंच कीर्तन होते. दत्त जयंतीचा उत्सव आहे, कीर्तन कोण करतं? वारकरी संप्रदायाचेच कीर्तनकार करतात. महाशिवरात्रीचा उत्सव आहे, कीर्तन कोण करतं? वारकरी संप्रदायाचेच कीर्तनकार कीर्तन करतात. असू द्या, माझ्या म्हणण्याचा तुम्हाला अर्थ कळला आहे. वारकरी संप्रदाय हा कोणाचाही त्या ठिकाणी महाराज सर्वांच्या ठिकाणी सर्व देव सर्व देवाच्या ठिकाणी विठ्ठल परमात्मा ही त्याची भावना झालेली असते. मी का सांगतो आहे, दत्तगुरूंच्या जयंतीच्या निमित्तानं आपण हे चिंतन करत असताना हे लक्षात ठेवलं पाहिजे. वारकरी संप्रदायाच्या संतांनी दत्तात्रयांचं वर्णन केलेलं आपल्याला दिसते. तेव्हा असे दत्तगुरू, त्या दत्तगुरूंना आपण नमन करूया, त्यांना दंडवत करूया. जसं तुकोबाराय म्हणतात, तीन श्रेयस आहात तया माझी दंडवत. तेव्हा दत्तगुरूंना दंडवत करत असताना दत्तगुरू आहेत कोण? दत्तगुरू योगी आहेत, योग्यांचे योगी आहेत, सिद्ध आहेत, भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारे आहेत, धर्माचं रक्षण करण्यासाठी, वर्णव्यवस्थेचं रक्षण करण्यासाठी, या सर्वसाठी दत्तगुरू अवताराला आले. दत्तगुरूंनी ह्या सर्व गोष्टी, दत्तगुरूंचा काल कसा सांगता येईल हे बघा. विष्णूंनी दहा अवतार घेतले आपल्याला माहिती आहे. आम्हासाठी अवतार भक्त कुर्मारी सुकर, नाही का? अनंत दहा अवतार भगवंतांनी घेतले. अंबऋषी कारणे जन्म दासोशीले, अंबऋषीच्या शापामुळं भगवान विष्णूला दहा अवतार घ्यावे लागले आपल्याला माहिती आहे. अंबऋषीसाठी जन्म सोशिले, दृष्ट निर्दाळिले किती एक. मग भगवान विष्णूने दहा अवतार घेतले, त्यातला कृष्ण अवतार, राम अवतार, नाही का, नृसिंह अवतार, परशुरामाचा अवतार, हे सर्व अवतार आहेत की नाही? मग दत्तगुरूंचा अवतार हा राम अवतारापेक्षा अगोदर आहे एवढं नक्की आहे नाही का? मी कृष्ण अवताराचा बाजूला ठेवतो, राम अवतार, कारण कृष्ण अवताराच्या अगोदर राम अवतार आहे. मग राम अवतारामध्ये सीतामाता अनुसया मातेच्या वनात जात असताना अनुसया मातेच्या आश्रमात गेली, म्हणजे राम अवतारामध्ये दत्तगुरू, अनुसया माता होती म्हणजे दत्तगुरू तो काल नक्कीच त्यावेळेस असणार. बरं, त्या अगोदरच्या काळामध्ये नरसिंहांचा जो अवतार आहे, भगवान नरसिंह जे अवताराला आले ते भक्त प्रल्हादासाठी अवताराला आले. हा केसरशी उडी घालून या स्तंभ फोडी. ते भक्त प्रल्हाद सुद्धा दत्तगुरूंचे उपासक, दत्तगुरूंनी त्यांना उपदेश केल्याचं आपल्याला पुराणामध्ये दिसते. बरं, परशुराम अवतार घ्या, परशुराम सुद्धा दत्तगुरूंचे शिष्य आहेत. याचाच अर्थ परशुरामाच्या अगोदर सुद्धा त्या ठिकाणी भगवान दत्तात्रयाचा अवतार आहे. म्हणजे असा हा पुरातन अवतार कधीच आहे आपल्याला सांगता येणार नाही. असे भगवान दत्तगुरू भक्तांसाठी नेहमी तयार असतात, तत्पर असतात. अहो दत्त या शब्दाचा अर्थच नेमका बघा. बरेचदा आपण व्यवहारामध्ये काय म्हणतो, काय रे नाव काढलं आणि दत्त म्हणून जसा उभा राहिलास, असं म्हणतो की नाही? सहजगत्या आपण म्हणतो ना हो, अरे आत्ताच तुझं नाव काढलं आणि काय दत्त म्हणून माझ्यासमोर उभा राहिला. अर्थात ज्याचं नामस्मरण केल्यानं, ज्याचा आठव केल्यानं, ज्याचं स्मरण केल्यानं जो जसा तात्काळ आपल्यासमोर उभा राहतो त्याला म्हणायचं दत्त. आणि भगवान दत्तात्रय महाराज असंच भक्तांसाठी धावत येतात. तेव्हा अशा दत्तगुरूंचा दत्तगुरूंना विशेषत्वानं ज्याची पूजा अर्चा करणारा संप्रदाय, अनेक संप्रदायामध्ये जरी शिष्य असले तरी आपल्याला माहिती आहे दत्तगुरूंचे त्या ठिकाणी शिष्यमंडळ नुसतं महाराष्ट्रातच आहे असं नाही. दत्तगुरूंचं शिष्यमंडळ गुजरातमध्ये आहे, नाही का? गिरनार पर्वत आहे गुजरातमध्ये, मला गरुडेश्वर आहे, गरुडेश्वर आहे. त्यानंतर इकडे आंध्रामध्ये आहे, कर्नाटकात आहे. बरेच ठिकाणी दत्तगुरूंचं भक्तमंडळ आपल्याला दिसतं. दत्तगुरूंच्या अवताराच्या निमित्तानं आणखी आपल्याला चिंतन करायचं आहे. फक्त आज मला जे चिंतन करायचं होतं ते वारकरी संप्रदाय आणि दत्तगुरू या संदर्भानं चिंतन करायचं होतं. मी विशेषत्वानं दत्तगुरूंच्या चरित्राचा विचार करत असताना माझं चिंतन थोडंसं वेगळ्या दिशेचं राहते, आपल्याला माहिती आहे. त्याचं कारण असं आहे, आपल्याला सर्वांना माहिती आहे, गुरुचरित्र आपण वाच वाचत असता. गंगाधर सरस्वतींनी लिहिलेलं गुरु चरित्र आहे, बहुतेक जण वाचतात, कोणी चौदावा अध्याय वाचतात, कोणी कुठला अध्याय वाचतात. त्यामुळे बऱ्यापैकी चिंतन आपल्याला माहिती आहे. मी ते चिंतन आपल्याजवळ मांडणार नाही, कारण ते बहुतेक आपल्याला माहिती आहे. मी थोडं वेगळं चिंतन मांडत असतो, जे आपल्याला माहिती नसते ते चिंतन मला मांडायचं आहे. आणि त्याच अनुषंगाने मी आजचं हे चिंतन आपल्यासमोर ठेवलं की वारकरी संप्रदाय, इतरही संप्रदाय आणि दत्तगुरू असं हे चिंतन होतं. वारकरी संप्रदायानं दत्तगुरूंचं स्तवन केलं, दत्तगुरूचं वर्णन केलं. अशा दत्तगुरूंच्या जयंतीनिमित्तानं आपल्याला पुढचे काही दिवस चिंतन करायचं आहे. दत्तगुरू योगी तर आहेतच, दत्तगुरू देवही आहेत, दत्तगुरू गुरुही आहेत, दत्तगुरू महाराज आहेत. नमन माझे गुरुराया, गुरुराया गुरूंचे गुरु आहे, महाराज आहेत. अशा दत्तगुरूंना आपण नमन करूया, अशा दत्तगुरूंच्या चरित्राचा वर्णन करूया. असे गुरुचे गुरु असलेले दत्तगुरू सुद्धा चोवीस गुरु केल्याचं सांगतात. तोही इतिहास आपल्याला बघायचा आहे, तेही चिंतन आपण करणार आहोत. आज आपण तुर्तास इथेच थांबणार आहोत. उद्याच्या भागामध्ये आपल्याला दत्त जयंतीचा विचार करावा लागेल. दत्त जन्माचं आपलं चिंतन राहणार, कारण उद्या दत्त जयंती आहे. तर उद्याच्या भागामध्ये आपण दत्त जन्माची कथा मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. दत्त जन्माच्या अनेक कथा आहेत, त्यातली प्रचलित कथा मी आपल्यासमोर ठेवील. आपण उद्याचा भाग न चुकता बघावा. आजचा तर बघता आहातच नाही का? <laughs> तेव्हा आज तुर्तास इथेच थांबतो. उद्या पुन्हा भेटूया दत्त जयंतीनिमित्त दत्त जन्माचं चिंतन करण्यासाठी. तोपर्यंत सर्वांना रामकृष्णारी. एकदा दत्तगुरूचं भजन करू. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्तगुरूचे ध्यान करा हो दिगंबराचे स्मरण करा. दत्तगुरूचे ध्यान करा हो दिगंबराचे स्मरण करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पुंडलीक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.